आपलं शहर आता स्मार्ट होतंय, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बी एस सी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. B S C the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती sari, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. कर्नाटकाच्या पाठ्यपुस्तकात दिशाभूल करणारा धडा. कर्नाटक सरकारकडून सीमाप्रश्नासंदर्भात नेहमीच चुकीची माहिती पसरवली जाते, याचाच प्रत्यय यंदाच्या सातवीच्या अभ्यासक्रमातील एका धड्यामधून आला आहे. समाजविज्ञान विषयाच्या पुस्तकामध्ये हा धडा समाविष्ट करण्यात आला आहे. कर्नाटक सरकारने कर्नाटकचे एकीकरण व सीमावाद हा धडा अभ्यासक्रमात समाविष्ट केला आहे. यामध्ये सीमाप्रश्नासंदर्भात चुकीच्या पद्धतीने उल्लेख करून मराठी भाषिक विद्यार्थ्यांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. कर्नाटकाच्या या कृतीची दखल महाराष्ट्र सरकारने घेऊन कर्नाटक सरकारला चोख उत्तर देणे गरजेचे आहे, अशी प्रतिक्रिया व्यक्त होत आहे. या धड्यामध्ये कर्नाटक आणि केरळ यांच्या सीमावादाचा तपशील देताना चुकीचे मुद्दे नमूद करण्यात आले आहेत. ज्ञानोबा माऊलींची पालखी मार्गस्थ. विठ्ठलाच्या भेटीसाठी ज्ञानोबा माऊलींच्या पालखीचा प्रवास शनिवारपासून सुरू झाला. या पालखीच्या सोबत हजारो विठ्ठल भक्तांनी आता पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान केले आहे. विठुरायाच्या अखंड गजरात आणि टाळ मृदुंगांच्या साथीने भक्तांच्या प्रवासाचा सोहळा शनिवारपासून सुरू झाला आहे. ऊन पाऊस यांची तमा न बाळगता भक्तांची पावले पंढरीची वाट चालू लागली आहेत. ज्ञानोबा तुकोबांसह अनेक संतांच्या पालख्या आषाढी वारीनिमित्त पंढरपूरच्या दिशेने प्रवास करीत असतात. संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांची दिंडी हजारो दिंड्यांसह पंढरपूरला येतात आणि संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व दिंड्या वाखरी गावातील संत नगरी या ठिकाणी एकत्र येतात. या सर्व दिंड्या आषाढ शुद्ध दशमीच्या दिवशी एकमेकांना भेटतात. त्याच दिवशी सायंकाळी सर्व भक्त आणि आपापल्या दिंड्या हळूहळू पंढरपूरकडे निघतात. मुख्यमंत्री बदलाबाबत लक्ष्मी हेब्बाळकर यांचे स्पष्टीकरण. राज्यात मुख्यमंत्रीपद बदलाचा मुद्दा सध्या चर्चेत आला आहे. या पार्श्वभूमीवर राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी हा मुद्दा वादाचा नाही असे सांगितले. पक्षश्रेष्ठी याबाबत कोणता निर्णय घेतील तो सर्व काँग्रेसजनांना मान्य राहील असे त्या म्हणाल्या. मुख्यमंत्री सिद्धरामय्या आणि उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार हे आमच्या पक्षाचे दोन डोळे आहेत. कोरोनाच्या काळात उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार यांनी राज्यभर धाव घेतली आणि भरीव कार्य केले. सामान्य जनतेचे नेते असलेले सिद्धरामय्या यांचेही पक्षासाठी मोठे योगदान आहे. सिद्धरामय्या आमच्या पक्षाने दिलेल्या निर्णयाप्रमाणे योग्य पद्धतीने कार्यक्षमतेने योजना राबवत आहेत आणि प्रशासन करत आहेत. त्यामुळे हा मुद्दा वादाचा ठरत नाही. आमच्या पक्षात एकशे छत्तीस आमदार आहेत. सर्वांचे मत घेऊन चांगला मुख्यमंत्री नेमला आहे. त्यामुळे आमच्यासाठी हायकमांडचा निर्णय अंतिम असेल, असे म्हणणे त्यांनी मांडले. संस्कृत संभाषण शिबिराची सांगता. संस्कृत भारती आणि बहुउद्देशीय ब्राह्मण संघ यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या संस्कृत संभाषण शिबिराची सांगता शुक्रवारी करण्यात आली. अन्सुरकर गल्ली येथील सत्यविनायक मंदिर छत्रेवाडा येथे हा सांगता कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाला प्रमुख वक्ते म्हणून मार्गदर्शक रामचंद्र भट्ट उपस्थित होते. त्यांनी संस्कृत भारतीच्या उपक्रमांची माहिती दिली. बहुउद्देशीय ब्राह्मण संघाचे संयोजक गिरीश इनामदार यांनी देखील आपले विचार मांडले. यावेळी संस्कृत श्लोक, नाट्य, गायन यांचे सादरीकरण करण्यात आले. या शिबिर संयोजनासाठी जिल्हा संयोजक मल्लिकार्जुन हळीजोळे, ऋषिकेश कुलकर्णी आणि तन्वी इनामदार यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी शिबिरार्थींना प्रमाणपत्रे देण्यात आली, तसेच त्यांना गौरविण्यात आले. यावेळी निमंत्रित मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. वर्षा कोरीमठ हिची राष्ट्रीय स्तरावरील इन्स्पायर अवॉर्डसाठी निवड. श्रीमती उषाताई गोगटे गर्ल्स हायस्कूलची विद्यार्थिनी कुमारी वर्षा कोरीमठ हिची राष्ट्रीय स्तरावरील इन्स्पायर अवॉर्ड प्रकल्पासाठी निवड झाली आहे. शहर विभागाच्या क्षेत्र शिक्षण अधिकारी श्रीमती लीलावती हिरेमठ आणि क्षेत्र समन्वय अधिकारी I D Hiremath यांनी शाळेला नुकतीच भेट दिली, तसेच कुमारी वर्षा कोरीमठ हिचा सत्कार केला. यावेळी इन्स्पायर अवॉर्ड प्रकल्पाचे नोडल अधिकारी रिजवान नावगेकर उपस्थित होते. लीलावती हिरेमठ यांनी वर्षा कोरीमठ हिचे कौतुक केले. राज्य सरकार व केंद्र सरकार या योजनांतर्गत प्रोत्साहन निधीचा विद्यार्थ्यांनी चांगला वापर करावा, असे मार्गदर्शन त्यांनी केले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक एम के मादार यांनी उपस्थितांचे स्वागत केले. वर्षा कोरीमठ हिने आपला अनुभव सांगितला. रिजवान नावगेकर यांनी प्रास्ताविक केले. या कार्यक्रमासाठी शाळेतील शिक्षक व विद्यार्थिनी उपस्थित होत्या. तालुका पंचायतीचे कार्यकारी अधिकारी लोकायुक्तांच्या जाळ्यात. बेळगाव तालुक्यातील नावगे येथील शेतजमीन औद्योगिक म्हणून नोंदवण्यासाठी चाळीस हजारांची लाच घेताना बेळगाव तालुका पंचायतीचे कार्यकारी अधिकारी रामारेड्डी पाटील हे रंगेहात लोकायुक्तांच्या जाळ्यात सापडले. त्यांच्याबरोबर तालुका पंचायतीतील सहाय्यक वैजनाथ सनदी यांना देखील अटक करण्यात आली आहे. बेळगावातील प्रकल्पांबाबत केंद्रीय मंत्र्यांना निवेदन सादर. बेळगाव शहरात ओव्हरब्रिजच्या उभारणीसह गोकाक फॉल्स येथे केबल कारची व्यवस्था करावी, बेळगाव हुनगुंद रायचूर महामार्ग करावा अशा विविध मागण्यांसाठी राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने केंद्रीय महामार्ग आणि रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे निवेदन सादर केले आहे.
कर्नाटकाचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने शुक्रवारी नवी दिल्ली येथे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची भेट घेऊन राज्यातील विविध योजनांबाबत त्यांच्याशी चर्चा केली. यावेळी उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार, जिल्ह्याचे पालकमंत्री सतीश जारकीहोळी आणि इतर सदस्य उपस्थित होते. रोटरी क्लब ऑफ इलाईटचा अधिकारग्रहण समारंभ संपन्न. रोटरी क्लब ऑफ बेळगाव इलाईटच्या नवीन कार्यकारिणीचा अधिकारग्रहण सोहळा नुकताच पार पडला. बेळगावातील फाउंड्री क्लस्टरच्या सभागृहात हा कार्यक्रम झाला. माजी जिल्हा गव्हर्नर डॉक्टर समीर हरियाणी यांच्या हस्ते अधिकारसूत्रे प्रदान करण्यात आली. नूतन कार्यकारिणीत सचिन हंगिरगेकर यांनी क्लबच्या अध्यक्षपदाची सूत्रे स्वीकारली. तसेच सचिवपदी विशाल मुरकुंबी आणि कोषाध्यक्षपदी रवी संगोळी यांची निवड करण्यात आली. सुरुवातीला मावळते अध्यक्ष जयकुमार पाटील आणि सचिव आदर्श मत्तिकोप यांनी क्लबने केलेल्या कार्याचा आढावा घेतला. यावर्षी सर्वोत्कृष्ट रोटेरियन म्हणून संजीव भोसगी यांना पुरस्कार देण्यात आला. क्लबच्या सामाजिक कार्याचा एक भाग म्हणून बालिका आदर्श विद्यालयाच्या विद्यार्थिनींना धनादेश सुपूर्द करण्यात आला. श्री मंगाई देवीच्या वारपाळणुकीला प्रारंभ. शेतकरी व कष्टकऱ्यांचे रक्षण करणारी देवता मानल्या जाणाऱ्या वडगावच्या श्री मंगाई देवीच्या वार्षिक उत्सवानिमित्त वार पाळणुकीला प्रारंभ झाला आहे. यानिमित्त शुक्रवारी विशेष पूजा व महाआरती करून प्रार्थना करण्यात आली. येत्या दिनांक तीस जुलै रोजी देवीची जत्रा भरणार आहे. तोपर्यंत श्री मंगाईच्या हद्दीत मांसाहार वर्ज्य आहे. देवीच्या साप्ताहिक दिवशी शेतीची कामे स्थगित केली जातात आणि शेतकरी स्वतः देवीच्या सेवेला वाहून घेतात. देवीच्या वाराच्या दिवशी श्री मंगाईसह आसपासच्या देवदेवतांना कुमारिकांकडून जलाभिषेक केला जातो. या प्रथेच्या अनुसारे विविध धार्मिक कार्यक्रमांना शुक्रवारी प्रारंभ करण्यात आला आहे. वॉर्ड क्रमांक पाचमध्ये आयुक्तांचा पाहणी दौरा. महानगरपालिका आयुक्त अशोक दुडगुंटी यांनी शुक्रवारी वॉर्ड क्रमांक पाचला अचानक भेट देऊन विकास कामांच्या दर्जाची पाहणी केली. तसेच कामे दर्जेदार होण्यासाठी कंत्राटदाराला सूचना केल्या. त्यांनी अचानक पाहणी दौरा करून तेथील गटारी, ड्रेनेज, पाईपलाईन, जलवाहिन्या जोडणी आदी कामांची पाहणी केली. त्यावेळी त्यांनी स्थानिकांशी चर्चा करून त्यांच्या समस्याही जाणून घेतल्या. प्रारंभी वॉर्डच्या नगरसेविका अफरोज शकील मुल्ला आणि काकरगल्ली जमात सदस्यांनी आयुक्तांसह उपस्थित अन्य अधिकारी व अभियंत्यांचे स्वागत केले. आयुक्तांनी यावेळी पाहणी करून कंत्राटदारांना विशेष सूचना केल्या. तसेच समस्या निवारणासाठी तत्पर राहण्याबाबत मार्गदर्शन केले. विविध संघटनांच्या वतीने कामगार आयुक्तांना निवेदन. विविध क्षेत्रातील कामगारांना भेडसावणाऱ्या समस्यांच्या निवारणासाठी कामगार खात्याने त्वरित पावले उचलावीत अशी मागणी ऑपरेशन मदत आणि इतर संघटनांच्या माध्यमातून करण्यात आली आहे. या संदर्भात सहाय्यक कामगार आयुक्त मोहम्मद अन्सारी यांना संघटनेतर्फे निवेदन देण्यात आले. तसेच त्यांना कामगारांच्या समस्यांबाबत माहिती देण्यात आली. यावेळी जिल्हा कामगार अधिकारी तरन्नुम बंगाली आणि मल्लिकार्जुन जोगूर हे उपस्थित होते. याप्रसंगी ॲड एन आर लातूर, राहुल पाटील, सोमनाथ पाटील यांच्यासह कामगार संघटनांचे प्रतिनिधी उपस्थित होते. त्यांनी विविध मुद्द्यांवरचा परामर्श घेतला.
मराठी भाषेला अभिजात दर्जासाठी विविध उपक्रमांची अपेक्षा. राज्य मराठी विकास संस्था मुंबई व गुरुवर्य वि गो साठे मराठी प्रबोधिनी बेळगाव यांच्यातर्फे मनोरमा साहित्य पुरस्कार प्राप्त झालेले प्राध्यापक आनंद मेणसे, माजी मुख्याध्यापक प्रतापसिंह चव्हाण आणि नवोदित युवा कवी पूजा भडांगे यांचा सत्कार सोहळा नुकताच संपन्न झाला. या कार्यक्रमाचे स्वागत साठे प्रबोधिनीचे सचिव सुभाष ओवळकर यांनी केले, तर प्रास्ताविक श्रीमती नीला आपटे यांनी केले. प्राध्यापक आनंद मेणसे यांनी आपल्या व्याख्यानात आजच्या काळातील पत्रकारितेची जबाबदारी याविषयी मांडणी केली. तसेच पत्रकारितेच्या माध्यमातून मराठी भाषेच्या संवर्धनाची गरज त्यांनी व्यक्त केली. तसेच मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा यासाठी विविध उपक्रमांची आवश्यकता त्यांनी मांडली.